नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज कडील नमूद पोलीस पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना पथकातील कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना दिनांक 15 मे 2025 रोजी गोपनीय माहिती मिळाली की एक इसम नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. याप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात पांढऱ्या रंगाचे पोते घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याच्या मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे संदीप पाटील, वय 28, राहणार मिरज मालगाव रोड, सुभाष नगर, तालुका मिरज याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 1,30,000 रुपयेचा 5 किलो 200 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सिद्धप्पा उर्फ सिद्धण्णा माळी, राहणार ख्वाजा बस्ती, मिरज याच्याकडून घेऊन मिरज परिसरात चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत.